नमस्कार, मी प्रितेश पटेल, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे वाडा भिवंडी महामार्गावर, ज्या ठिकाणी पालघर जिल्ह्याचे शेवटचे टोक आहे ते तानसा नदीजवळचे हे भाग आहे. खरं म्हणजे भ्रष्टाचाऱ्यांना सोन्याची अंडी देणारी कोंबडी आणि मृत्यूचा सापळा म्हणून ओळख असलेला हा वाडा भिवंडी महामार्ग आहे. या राज्य महामार्गावर आतापर्यंत कोट्यवधी रुपये खर्च झालेत, मात्र या रस्त्याची अवस्था इतकी भयावह आहे की जणू हा महामार्ग नसून खेड्यापाड्यातील म्हणा किंवा शेततळ्यातील रस्ता म्हणा, हा रस्ता नसून पाणी साठवून ठेवण्यासाठीचा हा महामार्ग आहे. खरं म्हणजे तुम्ही या आता माझ्या मागे पाहू शकता, हा वैतरणा नदीवरचा पूल आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे, जसं काय तळाच साचला आहे. एकीकडे खाली नदीमध्ये पुरासारखी पुरी परिस्थिती आहे, मोठ्या प्रमाणात पाणी वाहतोय आणि याच ठिकाणी पुलावरती पहा, आपण मोठ्या प्रमाणात पाणी पाहू शकता साचलेलं आहे, मोठा खड्डा पडलेला आहे या ठिकाणी. आम्ही या राज्य महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांबाबत काही प्रवासी नागरिकांची प्रतिक्रिया घेतली. पाहूया हे प्रवासी नागरिक काय सांगतात, कारण हे खड्डे एवढे भयानक आहेत की कोणत्याही क्षणी या खड्ड्यांमध्ये मोठ्या वाहनांचा, लहान वाहनांचा अपघात होऊ शकतो आणि हा प्रवास जीवघेणा ठरू शकतो. काय वाटतं तुम्हाला, हे खड्डे पडलेत, काय परिस्थिती आहे?
नमस्कार, मी एक सरकारी कर्मचारी आहे, भिवंडी महानगरपालिकेत रोज कामाला जातो, पण अशा अवस्थेत जातो का जीव धोक्यात घेऊन या रस्त्याला आम्हाला प्रवास करायला लागतो. आमची सरकारला एकच विनंती आहे का लवकरात लवकर आमच्या तालुक्या किंवा आमच्या जिल्ह्याकडे लक्ष द्यावं आणि आमचं रोडचं काम करावं. आमची बाकी कुठल्याही प्रकारची मागणी नाही आहे सरकारकडे.
ऐकलं, ह्या आमदार खासदारांना सर्वसामान्य जनतेचं केवळ एकच मागणं आहे, वाडा भिवंडी महामार्गावर पडलेले हे खड्डे योग्यरित्या तात्काळ बुजवावे आणि आम्हाला ये जा करण्याकरिता जो त्रास सहन करावा लागतो तो कुठेतरी कमी होईल, याकरिता सरकारने तत्काळ दखल घ्यावी. खरं म्हणजे दरवर्षी पावसाळ्याच्या दरम्यान वाडा भिवंडी महामार्गावर मोठमोठे खड्डे पडत असतात आणि याबाबत अनेक वेळा आंदोलने देखील झाली आहेत, तर हजारो वेळा बातम्यासुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. तरीही या महामार्गाकरिता ठोस उपाययोजना अजूनही करण्यामध्ये सरकार यशस्वी झाले नाही, केवळ आणि केवळ अपयशीच ठरले आहे. तर दुसरीकडे वाडा भिवंडी महामार्गाच्या कामाकरिता जबाबदार असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर आतापर्यंत कोणतीही मोठी कारवाई सुद्धा झाली नाही. या भ्रष्टाचारी अधिकारी आणि ठेकेदारांवर हात तरी कोणाचा, असा सवाल आता संतप्त प्रवासी नागरिक करत आहेत. खरं म्हणजे या महामार्गाची समस्या सोडवण्याकरिता काही दिवसापूर्वी निवडणुकांमध्ये निवडून आलेल्या गाजाविजा करणारे खासदार सुद्धा आता शांत बसले आहेत का, असा सवाल देखील प्रवाशांकडून होत आहे. तर मागील वेळी झालेल्या अधिवेशनात आमदारांनी या रस्त्याबाबत प्रश्नही उचलला होता, मात्र तो कागदावरच राहिला का, असा सवाल उपस्थित होतोय.
खड्डे खड्डे, पूर्ण खड्डेच आहेत.
खरं म्हणजे अक्षरशः वाहन चालक, मग ते चारचाकी असो की ट्रक चालक असो, या महामार्गाला अक्षरशः कंटाळले आहेत. येऊन जाऊन प्रत्येक खड्डेच खड्डे आणि यामुळे गाड्यांचे मोठे नुकसान देखील होत असते. प्रवाशांना कामानिमित्त जीव मुठीत घेऊन जावे लागते.
रस्त्यात खड्डे नाही, खड्ड्यात रस्ते.
काय रस्ता म्हणजे आता
बेकार अवस्था आहे गाड्यांची, म्हणजे गाड्या अंगावर पलटी होण्याची बारी येते असे एवढे मोठे खड्डे पडले. ते माती आणि दगडं टाकतात, त्याच्यानंतर मग ते पाणी आलं की माती वाहून जाते, दगड तशी वरती येतात आणि त्याच्यामुळे अजून अपघात होण्याची शक्यता.
या पद्धती खरं म्हणजे या राज्य महामार्गाचे काँक्रिटीकरण करण्याकरिता काही महिन्यापूर्वी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत 1100 कोटी निधीही मंजूर केला. मात्र या कामाची सुरुवात कधी होणार या प्रतीक्षेत वाडा भिवंडी महामार्गावर प्रवास करणारे प्रवासी नागरिक करत आहेत.
अवस्था रस्त्याची या पूर्ण गाडी चालवायला वाटत पूर्ण एवढा खराब रस्ता कधी बघितलेला नाही आपण. रस्ते कामं व्यवस्थित होत नाही, काय नाही, काय ठेकेदार आहे त्या लोकांचे.
खरं म्हणजे वाडा भिवंडी महामार्ग काँक्रिटीकरण करण्याकरिता 1100 कोटी निधी मंजूर झालेल्या कामाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर साधारणतः पुढच्या आठवड्यात टेंडर निघण्याची शक्यता आहे असे सांगितले. तसेच टेंडर पडल्यानंतर 15 दिवस जाहिरात नोटीससाठी वेळ असणार व त्यानंतर एक आठवड्यात ज्यांचे टेंडर पास होईल त्याला काम दिले जाईल आणि हे काम लवकरात लवकर सुरू करण्याकरिता पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी देखील प्रयत्न करत आहेत असे सांगितले. तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनीही हे काम लवकरात लवकर करण्याचे निर्देश दिले आहेत. तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी पावरा यांच्या म्हणण्यानुसार ऑगस्ट एंडिंग आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही सर्व प्रोसिजर कंप्लीट होऊन काम सुरू करणार असल्याचे सांगितले.
रस्ता म्हणजे फारच खराब आहेत ना.
खड्डे पडले तेवढे मोठे, तुम्हाला काय त्रास होतो का त्याचा?
त्रास होतो म्हणजे गाड्या चालवत नाही आम्हाला. गाड्यांचा बुक्का होतो आणि पॅसेंजर पण फार अडचणीमध्ये येतात.
रस्ता झाला पाहिजे का नाही हा?
झालाच पाहिजे.
आता जे खड्डे पडलेत ते
ते केव्हा करणार लोक मेल्यावर?
अतिशय भयानक परिस्थिती आहे. वैतरणा नदीवर मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. कधीही मोठा अपघात होऊ शकतो या ठिकाणी. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये वैतरणा नदीवर, पालघर जिल्ह्यातल्या हद्दीत असलेल्या वैतरणा नदीवर हा पूल आहे आणि हा पूल किती भयानक आहे तो आपण पाहू शकता.
अक्षरशः मोठा अपघात होऊ शकतो या ठिकाणी. तर महिन्याभरापूर्वी या राज्य महामार्गाचे मनोर ते वाडा तालुक्यातील तानसा नदीपर्यंतचा रस्ता पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आता वर्ग केला असून ऐन पावसाळ्यात खड्डे बुजवण्याचे आव्हान देखील समोर आहे. तसेच सर्वतोपरी उपाय करून तात्पुरते खड्डे बुजवण्याचे प्रयत्न देखील सुरू असल्याचे पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी पावरा यांनी सांगितले.